नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी आणि आज बऱ्याच ताईंनी गुरुचरित्राचे पारायण केलेले आहेत. तर आज गुरुचरित्राची सांगतासुद्धा आहे आणि स्वामी महाराज बघा कसे दिसत आहेत. आपले स्वामी महाराज आजच्या दिवशी आपले जे म्हणजे ह्या खरं तर त्यांनी जगामध्ये आहेत, आपल्या सगळ्यांच्या सोबत आहेत, पण त्यांनी ज्या दिवशी आजच्या दिवशी जो जगाचा निरोप घेतला होता तो कसा आणि आजच्या दिवशी अक्कलकोटवासियांना झालेलं दुःख ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. दिवस तो आजचा सारे अक्कलकोट रडले होते. कोणी विचारही केला नव्हता की असे काही घडले होते. माझा स्वामी राजा निरोप घेऊन चालले होते. अलौकिक शक्तीने सारा ब्रह्मांड गाजले होते. काय वर्णू त्यांची ख्याती, तो या विश्वाचा बाप होता. अनावर झाले अश्रू त्यांनी जेव्हा निरोप या जगाचा घेतला होता. क्षणात सारे अक्कलकोट स्तब्ध झाले होते. स्वामींना निरोप द्यायला पंचमहाभूते आले होते. स्वा पोरके होऊन निघाले साऱ्या ब्रह्मांडाचा राजा. क्षणात शांत झाला माझ्या स्वामींचा गाजावाजा. संबंध अक्कलकोट असा दुःखात बुडाला. स्वामींच्या नंतर कोण शोभणार होतं त्या वडाला. पालखीत बसून स्वारी आली चोळाप्पाच्या घरी. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी केली हो स्वामींची चाकरी. लागली समाधी माझ्या स्वामी राजाची क्षणात. खंत राहून गेली देवासोबत राहण्याची प्रत्येकाच्या अंतकरणात. आजही आहेत स्वामी माझे त्याच अक्कलकोटात. चैतन्य रूपामध्ये बसले आहेत प्रत्येक ठिकाणच्या मठात आणि प्रत्येकांच्या देवघरात. आजही हाकेला धावून येतात माझे स्वामी. मी अजाण लेकरू तू माझी आई म्हणत, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वचनाला ते आजही जागतात. माझे स्वामी आधार आहेत. आज प्रत्येकजण नतमस्तक आहेत तुमच्या चरणाशी. श्री स्वामी समर्थ. ज्यावेळेस हे आपण म्हणत असतो किंवा ऐकत असतो त्यावेळेस खूप म्हणजे खूप दुःख होतं. अंगावर असा झरझरून काटा येतो, डोळ्यातनं पाणी येतं. असा आपला स्वामी राजा, आपली स्वामी समर्थ माऊली, आपली स्वामी आई आजच्या दिवशी या जगाचा निरोप घेतलेले होते. म्हणून आजचा दिवस खरं तर.